पिपी येते, डोळे लाव. मी पिपीला बोलवतो मग. पिपी, तू इथं दीदीच्या झोक्यावर तर वर येऊन बस तिथं दोरीवर. हं, सरड्याला बी बोलवतो. मोठा सरडा तू बी ये. ते नानाच्या टावेलवरचं पिपी त्याले बी बोलवतो, घोरपडले बी बोलवतो. तू झोपली नाही की मग त्याला इकडं बोलवतो, त्याले डस डस म्हणतो. हा, तू झोपली नाही की डस डस म्हणतो. डोळे लावून झोप. हां, डोळे उघडायचं नाही. हां, डोळे उघडलं की पाय मग. पिपी, अं, दीदीच्या अं, झोक्याच्या दोरीवर येऊन बस. त्या दोरीवर येऊन बस. दीदी डोळे काढले की मग तुला सांगतो. डोळे उघडले की मग उडी मारायचं दीदीच्या इथं इथं उडी मारायचं, असं असं चालायचं, टिक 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 असं चालायचं, आता असं डसायचं मग असं. हां, डोळे उघडले की सांगतो तुला. उघडायचं नाही डोळे. हां हां, आता जुजूबाई करायचा. मग जुजूबाई करून उठल्यावर,
कुपी घेऊन दे मला
हो हो हो, जुजू करून उठल्यावर मग तुला कुल्फी घेऊन देतो. आपण सारखं नाही जाऊत. हा हां दीदी,
दीदी दीदीचा मांगा बच्चा
हां, दी दीदीले बी. बरं बरं.
दीदीचा मांगा बच्चा तू गाडी त्याला
हो, मी गाडी चालवतो, तू दीदीसोबत बस, मग तुला कुल्फी घेऊन देतो. हां
दीदी मला आवडते.
हां हो
तू बी उतर. दीदीची कटिंग करू आपण.
हो हो हो
दीदी बसू आपण.
हो
मग कटिंग करू आपण.
हो.
तू पाणी टाक.
हां हो
तू पाणी टाक. माझा चुमा देऊ दीदीले.
हो. जुजू केली की मग तो उठल्यावर तुला शारकानी नेतो. हां हां हो, तुला बी.
दीदीला मी दीदीचा मांगा बसतो. दीदी मला पकडून बसत.
हां हो, मग अजून उठल्यावर
मी मला मी तुला पकडू, मग मी ते पकडते.
बर. हो, मग अजून उठल्यावर इथं डोजेर येते, मग डोजेरवर बसवतो आपण.
मी दीदी मी
तुला बी बसवतो. हां
आपण गाडी आपली गाडी व मग
हो, आपल्या गाडीले वरी ठेवता. अं, तुला बसवतो, मी बसतो, मम्मीला बसवतो, मग आदू दीदीला बी बस म्हणत, अं, त्या दुसऱ्या दीदीला बी बस म्हणत. हा हां, मग आता लवकर लवकर जुजू कर, मग जुजू कर. मग जुजू केलं की अं, मग आपण हां हां डोजर येऊन इथं थांबलं की मग तुला बसवतो.
देते ती थांबते.
हां, हो ना? हां.
त्यांनी बसले, त्याला खाल्ले बसले.
हं. हो, त्याने आता तिथं काम करत आहे शेतात. हा.